पण दुर्दैवानं HIV संसर्गित, HIV सहित जगणाऱ्या लोकांचं डाटाबेस कुठंच मिळत नाही आपल्याला. की एखाद्याला मुलाला वाटलं आपल्याला कधी HIV positive मुलगी लग्न करावं, तर तिची माहिती कुठंच मिळत नाही. म्हणजे HIV संसर्गित व्यक्तींना किती दुय्यम वागणूक समाजात तर सोडूनच द्या, पण घरीही किती दुय्यम वागणूक मिळते हा दुसरा प्रसंग जो मी बघितला. गेल्या 20 वर्षामध्ये कमीत कमी 1,500 ते 2,000 लग्न या माध्यमातून जुळलेले आहेत. कारण डाटाबेस आमच्याकडे जो असतो की एक प्रमाण बघितलं आम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही वेबसाईट पूर्णपणे मोफत आहे, कोणती रजिस्ट्रेशन चार्जेस नाही त्याला.
आजपर्यंत तुम्ही लग्न जुळवणाऱ्या संस्थांविषयी, संकेतस्थळांविषयी ऐकलं असेल, मात्र आज आम्ही तुम्हाला लग्न जुळवणाऱ्या अशा एका प्रयोगाविषयी सांगणार आहोत ज्याबाबत कदाचितच तुम्ही ऐकलं असेल. या प्रयोगाचं नाव आहे पॉझिटिव्ह साथी. ज्या HIVग्रस्त रुग्णांना समाजच काय तर स्वतःचे कुटुंब देखील नाकारतात, अशा पॉझिटिव्ह रुग्णांना हक्काचा साथी शोधून देण्याचं काम पॉझिटिव्ह साथी हे संकेतस्थळ करतं. आतापर्यंत 2000 जीवांना पॉझिटिव्ह साथी शोधून देण्याचं काम या अनोख्या प्रयोगातून साध्य झालंय. HIV बाधित मित्राचे हाल पाहून या रुग्णांसाठी काहीतरी करायचं या प्रेरणेने प्रादेशिक परिवहन विभागात कार्यरत असलेल्या अनिल वळीव यांनी या स्तुत्य उपक्रमाची 2006 मध्ये मुहूर्तमेढ रोवली. जाणून घेऊया पॉझिटिव्ह साथीचा आजवरचा प्रवास.
नमस्कार, मी अनिल वळीव, RTO Borivali आहे, परिवहन विभागात काम करतो. पॉझिटिव्ह साथी .in किंवा .com ही जी वेबसाईट आहे, ही website dedicated matrimony portal for HIV positive persons आहे. HIV सहित जगणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत, महिला, पुरुष, मुलं, मुली यांच्यासाठी कुठेही विशेष असं संकेतस्थळ नसल्यामुळं लग्न जुळण्यासाठी हे संकेतस्थळ निर्माण केलं आहे 2005मध्ये आणि त्याच्या माध्यमातून आपण लग्न जुळवतो. याची सुरुवात सांगायची म्हटलं तर लातूर येथे 2002मध्ये असताना मी ट्रक चालकासाठी उजळणी प्रशिक्षण वर्ग घ्यायचो की गाडी कशी चालवावी, सुरक्षित चालवावी, अपघाताचे धोके कसे टाळावेत त्याबद्दल मी त्यांना मार्गदर्शन करायचो. पण नंतर असं लक्षात आलं की ट्रक चालकांना गाडी कशी चालवावी याच्यासोबतच याच्यापासून कसं आपलं संरक्षण कसं करावं याची माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यातून ह्या विषयात माझा प्रवेश झाला. पण त्याच्याही अगोदर कॉलेजमध्ये असताना माझा एक मित्र होता, तर तो मित्र दुर्दैवानं काळजी न घेता असुरक्षित संबंध, शारीरिक संबंध ठेवल्यामुळे तो HIV संसर्गित झाला. आणि त्याच्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये जे बदल झाले, आमच्या जवळची मित्रमंडळीसुद्धा त्याला जवळ करत नव्हते, ते आले की पळून जायचे. म्हणजे अक्षरशः ग्रुपमध्ये 8-10 जण आम्ही बसलो असलो, तो लांबून येता दिसला तरी पटकन गाडीला किक मारून पळून जायचे. इतक्यापर्यंत त्याला दुय्यम वागणूक आणि एक असं वेगळी वागणूक त्याला मिळालेली आम्ही बघितली. आणि त्याच्याही पेक्षा गंभीर जो प्रकार बघितला मी की तो घरी असताना त्याचे एकदा त्यांनी घरी चहाला बोलवलं मला, मी घरी गेलो तर त्यांनी मला अक्षरशः डोळ्यात पाणी आणून सांगितलं की माझ्या घरीसुद्धा ज्या काही गोष्टी आहेत, अंथरूण पांघरूण, कप बशी किंवा इतर जेवणाचे सगळे ताट वाट्या ह्या सगळ्या पूर्णपणे वेगळ्या ठेवलेल्या असतात आणि कोणीही त्याच्यासोबत जेवायला बसत नाही. इतकी गंभीर परिस्थिती मी घरी बघितली. घरच्या लोकांनी जर का असं वाईट टाकलं तर त्याच्या मनावर किती आघात होत असेल याची मी कल्पना करू शकत नाही आपण, पण मी ती जवळून बघितली. आणि त्याच्यानंतर मग लक्षात आलं माझ्या की त्यालासुद्धा आम्ही जसे सगळ्या आमच्या मित्रांचे लग्न झाले, ग्रॅज्युएशन नंतर नोकरी लागली, त्याच्यानंतर सगळ्यांची लग्न झाली, काही जणांना मुलं झाली, त्यालाही लग्न करायची खूप इच्छा होती कारण आमच्याच वयाचा होता तो. पण दुर्दैवानं HIV संसर्गित, HIV सहित जगणाऱ्या लोकांचं डाटाबेस कुठंच मिळत नाही आपल्याला, की एखाद्याला मुलाला वाटलं आपल्याला एखादी HIV positive मुलगी लग्न करावं तर तिची माहिती कुठंच मिळत नाही. कदाचित असंही होतं की आपल्या घराच्या शेजारी राहणारा एखादा मुलगा किंवा मुलगी हाही सुद्धा HIV positive असू शकतात, पण आपल्याला त्याची कल्पना नसते किंवा कोणालाच कल्पना नसते, कारण हे हेल्थ स्टेटस जे आहे हे सहसा लपवून ठेवलं जातं, सर्वसामान्य लोकांच्या चर्चेला येत नाही, कारण समाजात मिळणारी दुय्यम वागणूक. तर हा प्रकार बघितला. शेवटी तो लग्न न करता शेवटी तो मरण पावला. आणि सगळ्यात वाईट त्याच्यापेक्षा दुसरा प्रसंग जो बघितला की त्याच्या घरचे लोक, त्याचे वडीलसुद्धा त्याच्या प्रेताला अग्नी देण्याकरता आले नाहीत. म्हणजे HIV संसर्गित व्यक्तींना किती दुय्यम वागणूक समाजात तर सोडूनच द्या, पण घरीही किती दुय्यम वागणूक मिळते. हा दुसरा प्रसंग जो मी बघितला तो म्हणजे त्याच्या घरामध्ये त्याचा मोठा भाऊ असायचा, वडील असायचे. मोठा भाऊ घरातून बाहेर पडला की खाली मान जो घालून जायचा, तो दुकानात गेल्यानंतरच मान वर करायचा, कोणालाही हाय बाय किंवा ओळख कोणाला द्यायची नाही आणि इतर लोक त्याला ओळख द्यायची नाहीत. आणि तो शेवटी असाच मुलगी शोधता शोधताच मरण पावला. गेल्या 20 वर्षामध्ये कमीत कमी 1,500 ते 2,000 लग्न या माध्यमातून जुळलेले आहेत. कारण डाटाबेस आमच्याकडे जो असतो की एक प्रमाण बघितलं आम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही वेबसाईट पूर्णपणे मोफत आहे, कोणती रजिस्ट्रेशन चार्जेस नाही त्याला, कोणती फी नाही. दरवर्षी आम्ही मेळावेही घेतो, वधूवर सूचक मेळावे, तर तिथं एकमेकाची ओळख करून दिली जाते आणि नंतर मग त्या एकमेकाच्या घरच्या लोकांची पसंत आणि घर वगैरे पाहून नंतर ते लग्न करतात. जेव्हा 2005मध्ये ही वेबसाईट सुरू केली, या दृष्टीने प्रयत्न सुरू केले, तर त्यावेळी प्रसारमाध्यमांनीच हिचा प्रचार केला आणि अक्षरशः महाराष्ट्राच्या नाही देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ही बातमी पसरली की असं एक माध्यम आहे आणि या माध्यमातून लग्न होतात. त्यावेळी लोक पत्र लिहायचे मला सुरुवातीला. तर असंच मला एक औरंगाबादवरून सुद्धा, संभाजीनगरमधून सुद्धा एक पत्र आलं होतं की माझंही लग्न झालं होतं, नवरा व्यसनी आहे आणि तो पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळे मी झाले वगैरे. आणि ती आत्महत्या करायला निघाली होती आणि आत्महत्या करायची त्या टोकापर्यंत येताना ती शेवटचं म्हणून डॉक्टरांना भेटायला गेली. डॉक्टरांनी तिला परावृत्त केलं आणि त्यांनी सांगितलं की मी पेपरमध्ये बातमी वाचली की असं असं रत्नागिरीचे एक RTO आहेत, ते HIV संसर्गित लोकांची लग्न जुळवतात, तर तू त्यांना पत्र लिही. मग तिने फक्त रत्नागिरी RTO एवढंच फक्त ॲड्रेस टाकून मग पत्र लिहिलं होतं की मी आत्महत्या करायला निघाले होते, माझ्या डॉक्टरांनी असं सांगितलं, मला स्थळ असेल तर सुचवा, मला जगायचं आहे. तर ही भावना जी बघितली तर त्यावेळी माझ्या लक्षात आलं की सर्वसामान्य लोक जी ज्या भावनेनं संसार करतात, एकमेकाचा पार्टनर शोधतात आणि आयुष्य सोबत घालवतात, जशी शारीरिक तशीच मानसिक गरज जी आहे तशा पद्धतीनं HIV सहित जगणाऱ्या लोकांना सुद्धा शारीरिक आणि मानसिक एक गरज असते, एक साथीदार हवा असतो. आणि खास करून यांना का हवा असतो की HIV संसर्गित झाल्यानं आपलं आयुष्य किती आहे किती नाही हे अगोदर खूप शंका राहायची आणि का औषधं पॉवरफुल नसल्यामुळं मरण लवकर यायचं. आता औषधं पॉवरफुल आहेत, त्यामुळं आरामात 100 वर्षापर्यंत जगू शकतो माणूस. पण ह्या व्यक्तींना खूप एकमेकाच्या साथीदाराची गरज असते आणि त्याच्यामुळे त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होऊ नये म्हणून ते लग्न करतात आणि एकमेकांसोबत आयुष्य घालवतात. मला तर असं वाटतं की तर माझ्या अज्ञानामुळं बीपीच्या गोळ्या चुकल्यामुळं ब्लड प्रेशर शूट झालं आणि हा त्रास झाला, म्हणजे हेमिप्लेजिया म्हणतात त्याला, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला. पण त्याच्यातून सुद्धा मी सुखरूप बाहेर पडलो, चालतो बोलतो फिरतोय, मेमरी चांगली आहे, मेडिकल टेस्ट देऊन सगळ्या मी परत माझ्या कर्तव्यावर रुजू झालो आहे. याच्या मागे सुद्धा ज्या व्यक्तींची मी लग्न केली, हजारो व्यक्तींची लग्न जी झाली HIV सहित जगणारे आणि त्यांना जी निरोगी मुलं जन्माला आली, त्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या कुटुंबियांचा आशीर्वाद असल्यामुळेच मी यातून बाहेर पडलो असं मला ठामपणे वाटतं. असे खूप सारे शेकड्यांनी अशी उदाहरणं आहेत की फोन करून सांगतात की सर आम्हाला एक मूल झालं, मुलगी झाली किंवा 2 मुलं आहेत आणि तुमच्यामुळेच आमच्या संसाराच्या वेलीवरती ही फुलं जन्माला आलेली आहेत आणि आम्हाला फक्त तुम्हाला एकदा नमस्कार करायला भेटायला यायचं आहे किंवा ते मग मीच कधी शक्य असेल तर मीच त्यांना भेटायलाही जातो आणि खूप साऱ्या कुटुंबांना भेटलो असे. आणि खूप म्हणजे त्यांना भेटल्यानंतर आणि ते मुलांना निरोगी मुलांना बघितल्यानंतर अक्षरशः म्हणजे डोळ्यात पाणी येतं आणि खूप छान वाटतं की आपल्या माध्यमातून हे काहीतरी एक ईश्वरी कार्य काहीतरी होतं आहे आणि त्याच्या माध्यमातून काही लोकांना कुठेतरी एक मनातून समाधान मिळतंय आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, एवढीच माझी भावना असते. कारण निरोगी माणसांना सुद्धा जसं एक संसार आणि एक साथीदाराची गरज असते तशी यांना जास्ती गरज असते, कारण खचलेले असतात मनातून, समाजातून मिळणाऱ्या दुय्यम वागणुकीमुळे ते आपलं हेल्थ स्टेटसही म्हणजे जाणवून देत नाहीत कोणाला आणि ते अख्खं कुटुंब खचलेलं असतं की त्या कुटुंबातला एक व्यक्ती किंवा ती स्वतः HIV संसर्गित आहे म्हणून. तर अशा वेळी त्यांना आधार असा दिल्यामुळे जगण्याची उमेद तर त्यांची वाढतेच, पण त्याचबरोबर त्यांची इम्युनिटीसुद्धा वाढल्यामुळं त्यांचं आयुष्यसुद्धा वाढलं जातं. एक विषय वेगळा प्रसंग सांगायचा आहे मला की किती फास्ट लग्न होऊ शकतं, कारण ह्या माध्यमातून वधूवर मेळावे आणि ह्या वेबसाईटच्या माध्यमातून 1,500 ते 2,000पेक्षा जास्ती लग्न झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निशुल्क सेवा आहे. हेल्पलाईन नंबर हे अतिशय सोपं आहे, 7788991097, म्हणजे 7788991097. 1097 ही national HIV AIDS helpline number आहे हा. त्याच्यावर राष्ट्र म्हणजे आपल्या शासनातर्फेच 1097 ही हेल्पलाईनचा नंबर आहे, तो मी शेवटी ठेवला आहे. त्याच्या अगोदर 7788991097 हा आपला हेल्पलाईन नंबर आहे. त्यावरती फोन केल्यास त्याची नोंदणी केली जाते, आवश्यक स्थळ सुचवलंही जातं आणि पूर्णपणे निशुल्क सेवा आहे ही. मेळावा जरी असला किंवा ऑनलाईन सेवा जरी असली तरी पूर्णपणे निशुल्क आहे. एक विशेष प्रसंग मला सांगावं वाटतंय की मी सोलापूरला असताना मला एक असंच वेबसाईटच्या माध्यमातून फोन आला. एक सरदारजी होते, सरदारजी भतिंडाचे होते, पंजाबमधले होते, आर्मी मॅन होते, रिटायर्ड. त्यांनाही लग्न करायचं होतं, ते पॉझिटिव्ह होते. त्यांनी मला फोन केलं की साहबजी मुझे शादी करनी है, मुझे और जीना है, अच्छी तरह से जीना है, कोई अच्छा पार्टनर ढूंढ के दे दो मुझे. तर वेबसाईटवरती सर्च केलं तर कोल्हापूरची एक त्यांना एजमध्ये आणि ह्याच्यात मॅचिंग होणारी एक प्रोफाईल बघितली मी. तर कोल्हापूरची त्या प्रोफाईलमध्ये त्या महिलेला मी फोन करून सांगितलं की असे असे आहेत, सरदारजी आहेत. तर ती म्हणली मला काय पंजाबी वगैरे येत नाही. सरदारजींना विचारलं, त्यांना मराठी येत नव्हतं आणि ह्या महिलेला कोल्हापूरची असल्यामुळे तिला हिंदी पण येत नव्हतं. तरी पण ते म्हणलं तुम्ही माझ्यासाठी एकदा भेटून घ्या एकमेकाला. भाषा, जात, धर्म हा भाग नंतरच आहे, पण इथं अगोदर एकमेकाला मानसिक आधार देणे आणि एकमेकाशी पूर्ण प्रामाणिकपणे हा महत्त्वाचा भाग आहे. तर माझ्या आग्रहाखातर सरदारजी पंजाबमधून आपल्या बहिणीला घेऊन आले. ही महिला कोल्हापूरवरून आपल्या काकांना घेऊन आली. पुण्यामध्ये दोघं भेटले. मी पुण्यातल्या माझ्या एका मित्राला सांगितलं त्यांना थोडं एंटरटेन करा, एकमेकाशी ओळख वगैरे करून दे, चहा नाश्ता वगैरे एकत्र करा. सकाळी 9:30ला भेटले ते. साधारण 10:30-11 वाजेपर्यंत त्यांनी एकमेकाला पसंती दाखवली की ठीक आहे तुम्हाला पसंत आहे. दोघांनी एकमेकांची पसंती केली. नंतर ते मग 11ला त्यांनी मला निर्णय कळवला की साहबजी मुझे शादी करनी है. ती पण म्हणली की सर मला लग्न करायचं आहे. आता 11 वाजल्यापासून आमची लग्नाची तयारी. मी सोलापूरमध्ये होतो, मित्राला सांगितलं बघ बाबा काय करतो. तर त्याने आळंदीला वगैरे किंवा एका मंदिरामध्ये वगैरे जाऊन लग्नाची सगळी तयारी केली. साधारण एक 12:30 ते 1 वाजता लग्न झालं. म्हणजे 9:30ला भेटलेले लोक 11 वाजता पसंती झाली, 1 वाजता लग्न झालं. तिथंच 50-50 लोकांना जेवायला जेवू खाऊ घातलं आणि संध्याकाळी 5 वाजता ही जोडी ट्रेननी परत पंजाबला गेली. म्हणजे 9:30 ते संध्याकाळी 5 एका दिवसामध्ये लग्न जुळून ते परत ते आपल्या सासरी पण गेली. ते नंतर त्यांचे खूप फोन यायचे, आम्हालाही पंजाबमध्ये काम करायचं आहे, आम्ही हेल्पलाईनचं काम करतो, काय असेल आम्हाला सेवा सांगा म्हणून. अशी खूप सारी उदाहरणं आहेत. आणि जर का असं शासनातर्फे किंवा एखादा मोठा चांगला प्लॅटफॉर्म मिळाला तर ही सेवा महाराष्ट्रातच नाही तर ऑल ओव्हर इंडियामध्ये मला करायची इच्छा आहे. तसे काही बऱ्याचशा स्टेटमधून फोन येतात की आमच्या स्टेटमध्ये पण तुम्ही मेळावे घ्या, गुजरात असेल, बेंगलोर असेल, इतर ठिकाणाहून.
जशी संधी मिळेल तशा पद्धतीनं आणि जोपर्यंत परमेश्वराने शक्ती दिलेली आहे मला, तोपर्यंत मी ही सेवा करत राहणार आणि जिथं जिथं संधी मिळेल तिथं हा प्रेमाचा दिवा लावत राहणार, त्यांच्या संसारासाठी प्रयत्न करत राहणार.